जय श्रीराम मित्रांनो, जय सनातन. मी तुमचा मित्र sanket gandhare. आपण नेहमी कुठं ना कुठं फिरत राहतो. तर नवरात्र चालू होती, म्हटलं आज कुठंतरी देवीच्या दर्शनाला जायचं. तर बुलेरो गाडी सांगितली, घरचे दोन चार, आपल्या शॉपमधले दोन चार आणि दोन चार जवळपासचे आपले मित्रमंडळी घेतले आणि आम्ही 8-10 लोक निघालो कुठंतरी देवीच्या दर्शनाला. दिवसा आपलं दुकान सोडून जाणं पॉसिबल नाही होत, या तुम्हालाही माहीत आहे, मलाही माहीत आहे. तर सायंकाळच्या वेळेस सगळं आपलं दुकान आटोपलं, जेवण केलं आणि रात्री 11, 11:30ला आम्ही घरून निघालो, गावामधून निघालो. गावामधला जो आउटर एरिया आहे, तर काही वेळासाठी असं वाटतं की आपण नागपूरमध्ये आहोत, पण तुम्हाला लाईट वगैरे दिसत असेल, रोड मोठा दिसत असेल, LED light लागून दिसत असेल, तर तुम्हाला असं वाटत असेल की मी पोहोचलो. तर जस्ट मी गावातून निघालो, पोहोचायला मला खूप वेळ आहे. तर गावातला व्ह्यू थोडासा तुम्हाला दाखवून द्या. तुम्ही बेल्यातले असाल तर ते तुमच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही, पण बाहेरचे असेल तर त्यांच्यासाठी थोडासा विचार आहे. मग निघालो, आपल्या बेल्यावरून निघालो बुट्टीबोरी मार्गे आणि बुट्टीबोरी न जाता टोल प्लाझा वाचवासाठी आमच्या गाडीवाल्याने शॉर्टकट टाकला, जो टोल प्लाझाच्या समोर निघत होता. एक रेल्वे क्रॉसिंग पडली, त्या रेल्वे क्रॉसिंगसाठी अर्धा अर्धा तास थांबा लागत होते. पण मी खूप वर्षानंतर गेलो तर बघितलं, मी म्हटलं बुट्टीबोरी पोहोचलो का? तर म्हणे नाही दादा, आपण आपल्याच गावाकडं आहोत, पण हा ब्रिज एकदम जबरदस्त आहे, जो मला असं वाटते की रुईखैरी कुठंतरी निघते तुम्हाला, बोरखेडी, सॉरी रुईखैरी नाही, तर ह्या बोरखेडीला यासाठी जो रेल्वे क्रॉसिंग पडत होती तिथं भला मोठा जवळपास 1-1.5 किलोमीटरचा असा हा ब्रिज बनवला. व्ह्यू एकदम जबरदस्त आणि तिथं लाईटिंग वगैरे असं वाटते की आपण एखाद्या खेड्याभागात नाही तर आहोत. मग समोर आपण जे तुम्हाला म्हटलं होतं की बोरखेडी क्रॉस केली आणि आपण आत्ता हळूच एकदम दबक्या पावलानं हायवेवर पोहोचत आहोत. तर आता आपल्याला दिसून राहिले मोठे मोठे ट्रक, म्हणजे तुम्ही समजू शकता की आपण हायवेवर आलो आणि टोल प्लाझा क्रॉस करून आलो. म्हटलं भाऊ वाचवले 200-300, भाऊ म्हणे पोटासाठी करायला लागते. म्हटलं काही हरकत नाही, कॉम्प्रोमाइज केलं तर चालून जाईल जिथं पॉसिबल आहे तिथं. आणि आम्ही आमच्या हायवेने लागलो. चालता चालता जवळपास मला असं वाटते की 11, 11:30ला निघालो, 12च्या जवळपास टाईम झाला. भाऊ म्हणत होता की दादा डिझेल टाकायला लागते गाडीमध्ये आपलं. म्हटलं मला माहीत आहे तुम्ही पैसे काढायसाठी हळूहळू, म्हटलं काही हरकत नाही, मजा केली दादा. तर डिझेल टाकायसाठी गाडी लावली आमची पेट्रोल पंपावर. पेट्रोल पंपावर मला असं वाटतं की भारत पेट्रोल पंप काहीतरी होता हा मला.
भाऊ म्हणे, कितीच टाकू? म्हटलं, जेवढ्याचं लागते तेवढ्याचं टाक भाऊ, कमी नाही पडलं पाहिजे आणि आपलं गाव नाही तर भाऊ घेऊन ये 50चं. भाऊ म्हणे, तू काळजी नको करू, आपल्या गाडीत ऑलरेडी डिझेल आहे, तरी पण आपण एक्स्ट्रामध्ये डिझेल टाकून घेऊ म्हणे. मग भाऊनं हळूशानं आपलं डिझेलचं टँकचं झाकण काढलं आणि आपल्या बुलेरोमध्ये डिझेल टाकणं चालू केले. आपली बुलेरो एक नंबर आहे म्हणे, कधी जास्त डिझेल खात नाही म्हणे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही म्हणे. म्हटलं, ठीक आहे दादा. भाऊचे आकडे तर असे भरं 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 फिरत होते की मला असं वाटत होते की फक्त हवा जात आहे की काय. डिझेल टाकला आणि आपण आपल्या दिशेने निघालो. निघता निघता आपण जवळपास हायवे होतं, तसा काही टाईमाचा अंदाज लागत नव्हता. साईडनं जवळजवळ मोठे मोठे हॉटेल होते. त्या हॉटेलला पाहून विचार येत होता की संकेत, आपण कधी येऊ का? पण म्हटलं, आपली काही हिंमत नाही का हॉटेलात जायची, आपण काही जायचं नाही, आपलं गावच बरं. मग आपल्याला तुम्हाला आता दिसून राहिलं की मेट्रो, म्हणजे तुम्ही समजू शकता का आपण नागपुरात पोहोचलो. तर आता या क्षणी जे मेट्रो दिसून राहिली आणि तुम्हाला हा जो रोड दिसत आहे, हा रोड नसून आपण एका ब्रिजवर आहोत. जगातला, असं लिहून आहे तिथं, आता मला नाही माहीत, पण तिथं लिहून आहे, आशिया खंडातील सगळ्यात मोठा मल्टीलेयर ब्रिज असं तिथं लिहून आहे. म्हणजे असं म्हणणं आहे त्यांचं की आशिया खंडातला सगळ्यात मोठा मल्टीलेयर, म्हणजे खालतं एक ग्राउंड लेवलचा रोड, त्यानंतर दुसरा म्हटलं तर आपला ब्रिज, जिथं आपण बाईक कारनं जर सरळ जायचं असलं तर जातो, आणि त्यानंतर जेव्हा त्याच्यावर मेट्रो जायसाठी म्हणून एक ब्रिज बनवला. असे तीन लेअरचे ब्रिज तिथं बनवून आहे, म्हणून तो जगातला सगळ्यात मोठा मल्टीलेयर ब्रिज आहे. त्यानंतर आपण हळूहळू हळूहळू तो ब्रिज क्रॉस केला. थोडं घरचे होते, घरच्यांना पण सांगितलं काय जगातला सगळ्यात मोठा ब्रिज आहे. आणि त्याच्यानंतर आपण नागपूर क्रॉस केला आणि नागपूर क्रॉस करून आपण नागपूरच्या समोर जवळपास 10 किलोमीटर आलो. आणि मग नंतर 10 किलोमीटर आल्याच्या नंतर आपल्याला एक छोटासा ब्रिज लागला आणि त्या ब्रिजच्या खालून आपण आतमध्ये गाडी टाकत होती. पोलीसवाले भाऊ भेटले, दादा म्हणे जमत नाही म्हणे, समोरून घ्या म्हणे. म्हटलं, तिथं जायच्या अगोदरचा ब्रिज हा. मग म्हटलं, ठीक आहे बा. तो ब्रिज सोडून दिला आणि त्याच्या समोरच्या ब्रिजपर्यंत आलो. बघा, आता तुम्ही बघू शकता, समोरच्या ब्रिजपर्यंत आलो. पोलीसवाल्या भाऊनं आपल्याला थांबवलं. पोलीसवाले भाऊ म्हणे, इथून एंट्री बंद आहे, तुम्ही समोर जा 1-1.5 किलोमीटर आणि तिथून रिटर्न या म्हणे. जर इथून पास असेल तरच अलाव आहे म्हणे. म्हटलं, आम्ही काही VIP लोक नाही, सर्वसाधारण माणसं आहे, कुठं पास बघता साहेब, जातो बा आम्ही. तर साहेब लोकांना आम्हाला, पोलीसवाल्या साहेब लोकांना हकलून दिलं. म्हटलं, दादा, काही हरकत नाही, देव सगळं पाहते. म्हटलं, चला अजून 1-2 किलोमीटर अजून जास्त फिरा. आणि आम्ही समोर समोर निघालो. ब्रिज क्रॉस केला आणि ब्रिज क्रॉस करत करत आम्ही समोर गेलो. समोर गेलो तर तिकडून एवढा खराब आणि कच्चा रोड लागला अर्धा एक किलोमीटर. म्हटलं, हे किती दूर जायचं आता? गाडीवाला दादा म्हणे, काळजी नको करा, बिलकुल थोडीशा दूर आहे. म्हणजे कच्चा म्हणजे एवढा काही खराब नाही, पण तरी जसा हायवे होता तसा नाही, तो एकदम आपल्या गाव लेवलचा रोड. आणि त्या रोडनं क्रॉस करत करत आपण पोहोचलो जवळपास एका पार्किंगच्या जवळपास.
आता तुम्हाला असा विचार आला असेल का पार्किंगमध्ये पोहोचला आपण, चाललो कुठं? तर दादा काळजी नका करा, आपण चाललो अशा प्लेसवर की तुम्ही तिथं गेल्याच्या नंतर तुमचंही मन प्रसन्न होईल आणि वाटेल की दादानं खरंच आज कुठच्या तरी नवीन प्लेसवर आलं. तर पार्किंगमध्ये गाडी लावासाठी सगळ्यात अगोदर पास घ्यायला लागली. जवळपास मला असं वाटतं 30 रुपये काहीतरी पासचे घेतले. ते प्रत्येक ठिकाणी कंपल्सरी झाली. गाडीला प्रोटेक्शन कमी, पण त्यांचे पास कंपल्सरी आहे. मग भाऊनं पास घेतली आणि आम्ही गाडी निघाली. भाऊ म्हणे त्या कोणत्या त्या शेवट नेऊन लाव म्हणे. म्हटलं भाऊ किती पायदळ झालाच आम्ही. नाही भाऊ म्हणे इकडं जागाच नाही. म्हटलं ठीक आहे. मग आमच्या ड्रायव्हर भाऊनं कुठंतरी ॲडजस्टमेंट केलं आणि आपली गाडी कुठंतरी टाकायचा विचार केला. मग आपली गाडी हळूहळू निघाली आणि म्हणे मी इथं बरोबर लावतो म्हणे, तुम्ही फक्त म्हणे याच जागेवर यायचं म्हणे. म्हटलं ठीक आहे, काळजी नाही, काही हरकत नाही. आणि मग तिथून गाडीतून गाडी लावली पार्किंगमध्ये. तुम्ही बघू शकता जवळपास मला असं वाटतं की 400-500 तरी फोर व्हीलर आहे आरामात इथं. तर 400-500 गाड्या आणि जवळपास 2 ते 3 हजार गाड्या बसू शकते, एवढी मोठी पार्किंग स्पेशली बनवली. तर मग आपले सोबतचे सगळे मंडळी निघाले, आई बाबा, ताई, शॉपचे पोरं, आणि आपण आता एका गेटवर पोहोचलो जे एंट्रन्स गेट आहे. आता गेट पाहून तुमचा एक अंदाज तर लागलाच असेल का आपण कुठंतरी देवाच्या दर्शनाला आलो. तर काळजी नका करा, तुम्ही समोर समोर चाला, तुमच्या लक्षात येईल. बावनकुळे साहेब आपल्या स्वागतासाठी आहे, अध्यक्ष आहे ते बावनकुळे साहेब या ट्रस्टचे, ते आपल्या स्वागतासाठी आहे. त्यानंतर इथं तसा मेला लागला आहे की तुम्हाला हा व्ह्यू पाहून असं वाटत असेल की आपला टाईम काही जास्त नाही झाला, पण तुम्हाला सांगू इच्छितो की आपला टाईम झाला आहे जवळपास रात्रीचे जवळपास 12, 12:30, बहुतेक 1 पण वाजू शकते, पण 12, 12:30. मग निघालो थोडंसं, म्हटलं स्वतःला पण दाखवून देणार. तुम्हाला असं वाटेल की इकडून तिकडून व्हिडिओ कॉपी करते आणि ह्या बडबड करते, तसं वगैरे काही नाही. आपण जिथं पोहोचतो, जे दिसते तेच आपण बोलतो. तर तुम्ही व्ह्यू पाहू शकता. सिरीजचं एवढं भारी डेकोरेशन करून होतं तिथं की रात्रीचा असं समजतच नव्हतं की रात्रीचा टाईम आहे. सगळीकडं प्रसन्न वातावरण, लोकं तर इतके दिसत होते की कुठं 1000, कुठं 5000, आणि जवळपास माझ्या माहितीनुसार किंवा मला जे ऐकलं किंवा मला जे सांगितलं तर त्यांच्या म्हणण्यानुसार जवळपास 10 ते 15 लाख लोकं एका दिवशी इथं दर्शनाला येते. तर आपण रोडवरचं मेन गेट क्रॉस केलं आणि थोडं अंदरच्या गेटवर आलो. तुम्ही बघू शकता एकदम मंदिरासारखं गेट बनवलं आहे आणि इकडे एक लोकमतवाल्यांनी पण त्यांचं गेट लावलं. तर आपण तिकडं नाही जायचं, आपल्याला इकडं जायचं आहे. या गेटमधून अंदर गेले तिथं लिहून आहे मंदिराकडे जाण्याचा मार्ग. तर मग गेलो, त्याच्यानंतर साईडनं गेट, तर हे गेट वापस येण्यासाठी होतं, हे जाण्यासाठी नव्हतं, आपल्याला जायचं होतं. शॉर्टकटनं जर गेलं असतं तर 2 मिनटात जाऊ शकत होतं, पण ते या टायमामध्ये पॉसिबल नाही. त्याच्यामुळं आपल्याला पाठवलं लांब फिरत फिरत. म्हटलं दादा काही हरकत नाही. मग आम्ही निघालो फिरत फिरत लांब. तिथं मला तर असं वाटतं की 5-50 लोक तर ओळखीचेच भेटून गेले. असं वाटलंच नाही की आपण नवीन ठिकाणी गेलो बा म्हणून, कारण की आपला फॅन फॉलोईंग खूप मोठा आहे. त्याच्यामध्ये आपले कॉन्टॅक्ट तुम्हाला माहीतच आहे, हायफाय कॉन्टॅक्ट आहे आणि त्याच्यामध्ये मग आपण सगळ्याला सांभाळून घेतो. तर थोडं थोडं चाललं का, दादा तू पण आला का, दादा तू पण आला का, म्हटलं हो आम्ही पण आलो. कमळाचं फुल दिसलं एकदम भलं मोठं प्रसन्न, पण म्हटलं कमळाचं फुल काही घ्यायचं नाही ना, आपण काही ते भानगडीत पडत नाही. इथं जागोजागी कुंकवाचं, त्याच्यातही त्यांनी दिमाग लावला की मधामध्ये टोपली ठेवत आणि भोवतालून कुंकू लावून देतो. असं वाटायचं की एवढा मोठा कुंकवाचा ढीग आहे.
बाबू नाव बोलून देऊ का ते हातावर गोलूचा घे.
म्हटलं तुमची स्ट्रॅटेजी जबरदस्त, कमी गोष्ट जास्त कशी दाखवायची हे त्यांच्याकडून मी शिकलो. मधामध्ये काही ठेवायचं आणि भोवतालून लावून द्यायचं. म्हटलं चालू द्या, तुमचा धंदा आहे लेकिन गंदा आहे. समोर गेलो, समोर जाता जाता पाहिलं, माहीत तर काहीच नव्हतं, फर्स्ट टाईम गेलो होतो. इकडं साईडनं पाहिले तर इथं सगळे दिवे लागून आहे, इथं नावच लिहून आहे काहीतरी, बघू शकता ज्योती भवन, ज्योत भवन, सॉरी ज्योत भवन म्हणून त्या भवनचं नावच आहे. मला असं वाटतं की 10,000 स्क्वेअर फूट किंवा त्यापेक्षा मोठा हा हॉल आहे. मी बाहेरून पाहिलं, आतमध्ये काही गेलं नाही, म्हटलं डिस्टर्ब नाही झालं पाहिजे कोणाला. लोकं जाऊन येत होते, पण मला तरी असं वाटलं की कुठंतरी आपण त्या ज्योतीला, जे ज्योत आहे त्याला डिस्टर्ब करून पण आपण गेलं नाही. पण माझ्या माहितीनुसार 5 ते 6 हजार तिथं दिवे लागले आहे.
हो, तर ते होतं नाही बरं, आता आलं ना ते.
तर आता तुमच्या एक लक्षात आलं असेल की आपण कोणत्या तरी देवीच्या दर्शनाला आलो आणि ते खरंच आहे, आपण एका देवीच्या दर्शनाला आलो.
पाहा तुम्हीच आता.
पाहता पाहता आपण जवळजवळ अंदर अंदर यायला लागलो.
ते इथून पडतं. हे कुठे काय समोर गेले का?
एवढे मोठमोठाले शेड आणि तिथचे जे ट्रस्टी अध्यक्ष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे भाजपचे प्रदेशाध्यक्ष म्हणजे आपले सगळ्यांचे आवडते आणि लाडके चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या खूप जास्त मेहनती आणि खूप जास्त परिश्रमाने सामान्य दर्शनाकडे जाण्याचा मार्ग आपण मार्गाने चाललो होतो.
पाहा बरं हे इथून.
त्या साहेबांनी खूप जास्त मेहनत घेऊन आणि त्यांच्यासोबत जे काही असेल त्यांनी खूप जास्त आणि सगळ्या मंदिराच्या परिसरातील लोकांनी खूप जास्त मेहनत घेतली आणि आज इतकं मोठं मंदिर बनवलं की आपण विदर्भात राहतो तर विदर्भातलं जर सगळ्यात मोठे 2, 4, 10 मंदिराचे नाव घेतलं तर त्यात 100% या मंदिराचं नाव तुम्हाला सगळ्यात वरच दिसेल.
समोर गेले सण पट पट चालते का?
इतकं मोठं हे वालं मंदिर बनलं आणि जागृत देवस्थान आहे. का इथं मागितलेली प्रत्येक मनोकामना तुमची पूर्ण हे या देवस्थानामध्ये होते. लोकं खूप जास्त मन्नत मागते. कोणी ते ज्योत दिसलं तर ते एक मन्नतचाच प्रकार आहे की जर देवा माझं हे पूर्ण झालं मी तुझ्यासाठी 9 दिवस तिथं ज्योत लावीन. कोणी ते एक धागा बांधते, त्याचे पण समोर मी तुम्हाला दाखवून मग त्याच्यानंतर आम्ही निघालो हे खेळ करत जिथून सरळ सरळ जायचं तर जे लोकं आहेत ते कंट्रोल झाले पाहिजे म्हणून हे असे तिथं ते लोखंडाचे त्यांनी बॅरिकेड लावून ठेवले.
हो, तर ते तिकडून सरळ गेले तिकडे समोर पाहत पाहत.
त्यानंतर कमळवाला भाऊ म्हणे कमळ घे, दादा म्हटलं अजून कमळ घेतात लोकं असं म्हणून म्हणलं काही BJPवाले माणसं आहेत, आपण काही कोणत्या धर्माचे नाही, आपण एकच धर्माचे, जय सनातन.
समोर समोर जात गेलो. तिथं काही गोष्टी परमनंट आणि काही गोष्टी खास या नवरात्रासाठी तिथं ठेवण्यात आली. त्याच्यानंतर हे एक सिस्टम मला खूप जास्त वाटलं की त्या लाईनीमध्ये 2-2 तासला 3-3 तास लागा लागते. तर लहान मुलं, म्हातारे माणसं यांना तहान लागायची, तर मग त्यांच्यासाठी काय, तर पाण्याची व्यवस्था जागोजागी तुम्हाला पाण्याची व्यवस्था दिसून राहिली. एक अशी भली मोठी स्क्रीन पण लावून आहे तिथं का त्या स्क्रीनवर तुम्ही दर्शनाच्या वेळेस जास्त टाईम नाही मिळत, हार्डली 10 सेकंद 20 सेकंद भेटते. तर तुम्हाला 10-5 ठिकाणी तुम्हाला स्क्रीन लागून दिसेल, मोठी जात LED screen. त्यामध्ये जे दर्शनासाठी आपण जात आहोत ते दर्शन तिथं कंटिन्यू दिसत राहते. तर तुम्ही बघू शकता, आता आपण आला एका मेन डोअरवर. तुम्ही बघू शकता त्या जो मेन दरवाजा एकदम महादरवाजा म्हणा लागला, मेन दरवाजा नाही महादरवाजा, एवढा मोठा भला मोठा दरवाजा आहे तो वाला गेट की विचार तिथे पाहू. त्याच्यामध्ये बारीक बारीक कलाकृती इतकी जबरदस्त केली की खूप जास्त. त्यानंतर आपण आतमधल्या ते गेट क्रॉस केलं आणि आतमध्ये आलो. तिथं पण मस्त शेड बनवलं की कदाचित जर समजा पाणी पाऊस आला तर त्या शेड तिथं तुम्ही ओले नाही झाले पाहिजे, त्यासाठी ते परमनंटच्या ठिकाणी टेम्पररी एक शेड बनवलं. त्यात तुम्हाला गरमी नाही झाली पाहिजे तर कूलर लावले, फॅन लावले. एवढी व्यवस्था कुठं करते, कुठंच नाही करू शकत का जे या ठिकाणी केली जात आहे. तिथं व्यवस्थित सगळे सेवाधारी लोक का जे फ्रीमध्ये कोणतेही पैसे न घेता एकदम फ्रीमध्ये सेवा देत आहे. आणि दिवसाच नाही तर रात्री दिवसभर आपले कामं करतात बिचारे आणि रात्री त्या मंदिरासाठी आणि आपल्या सेवेसाठी स्पेशली आपली काही गडबड नाही झाली पाहिजे, आपली काही चुकलं नाही, आपला टाईमपास नाही झाला पाहिजे, त्यासाठी ते आपल्याला जागोजागी मार्गदर्शन करते आणि सेवा देते की कोणाची गडबड नाही झाली पाहिजे काही. त्याच्यानंतर आपण आलो आतमध्ये, ते सगळं क्रॉस करून आणि बघू शकता तुम्ही ते पार लाईटमध्ये, LED लाईटमध्ये आणि एवढं जबरदस्त मंदिर असं सजवलं आहे की असं वाटतच नाही की रात्रीचा वेळ आहे, आपण इथून निघालं पाहिजे. असं वाटतं की 24 तास इथंच बसायला पाहिजे. ते सेवाधारी माणसं जे आहे ते त्यांना न जाण्याचं कारणच म्हणजे हे सगळं जे आहे का हे आपल्याला कुठंच नाही भेटन. किती काही लाखो रुपये करोडो रुपये तुम्ही खर्च करा, पण जे इथचं प्रसन्न जे वातावरण आहे हे कुठंच नाही भेटन. माझं तर प्रत्येकाला हात जोडून विनंती आहे का एकदा तरी नवरात्र संपायला अजून 4-5 दिवस बाकी आहे, जेव्हा काही जमन तुम्ही सकाळी संध्याकाळी तर नवरात्रामध्ये, स्पेशली नवरात्रामध्ये, बाकी दिवस तुम्ही जाणारच पण नवरात्रामध्ये मग त्याच्यानंतर तुम्ही एकदा तरी भेट दिलीच पाहिजे. त्यानंतर मंदिरात आलो आपण, ज्या मंदिरात आपल्याला जायचं आहे त्या मंदिरात आलं तुम्ही कलाकृती जर पाहू शकत असाल तर जे अयोध्याला जे कलाकृती केली आहे मंदिरात ते सगळी कलाकृती या मंदिरामध्ये केली आहे. कारण की बावनकुळे साहेबाच्या हातचं काम आहे असं जरी म्हटलं तर चालेल. तर इतकी जबरदस्त कलाकृती केली की मागच्या वर्षी जे गोष्ट नव्हती यावर्षी 100% गोष्ट आहे. तर ज्याने ज्याने मागच्या वर्षीसुद्धा दर्शन घेतलं असेल त्याने एकदा यावर्षी पण दर्शन घ्या. आणि तुम्ही बघू शकता या मंदिराचे खूप जास्त असं ऐकण्यात आलं, मी ज्या दिवशी गेलो की 1000 किलोमीटरवरून आम्ही ह्या मंदिराच्या दर्शनाला, तेव्हा समजलं की आपला विदर्भ काय कुठं मागं नाही. कोणी जे म्हणते की आमचा विदर्भ, आमचा विदर्भ, तर विदर्भ कुठं मागे नाही. विदर्भ खरंच महाराष्ट्रामधलं सगळ्यात जर चांगलं कोणतं जर प्रदेश असेल तर तो विदर्भ प्रदेश. त्याच्यानंतर फायनली आपण त्या ठिकाणी आलो जिथं आपल्याला दर्शन घ्यायचं होतं. ते दर्शन म्हटलं तर जगदंबा माता कोराडी. आपण आलो होतो कोराडी. आणि आतापर्यंत जे काही मी गोष्ट तुम्हाला दाखवली सगळी कोराडीचे, जे नागपूरवरून 10-15 किलोमीटर आणि आपल्या गावावरून जवळपास 50 ते 60 किलोमीटर दूर आहे. कोराडीची जगदंबा माता आहे. जवळून तू तो व्हिडिओ नाही काढू शकत आणि फोटो नाही काढू शकत. मी तुमच्यासाठी कसा काढला, काय काढला हे माझं मला माहीत आहे. पण तरी पण काही काळजी नको करा, मी तुमच्यासाठी दोन चार जणांच्या शिवा खाल्ल्या, एका जणांना मोबाईल पण हिसकून घेतला होता. आणि माझं असं म्हणणं आहे की नाही फोटो काढायला पाहिजे, पण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि जे काही लोक नाही जाऊ शकत त्यांनी हा व्हिडिओ पाहायला पाहिजे. त्यासाठी म्हणून कोराडीच्या मातेचं दर्शन भेटलं पाहिजे, त्यासाठी म्हणून मी ते थोडं काहीतरी केलं आणि तो व्हिडिओ बनवला. तर बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर दिसून राहिलं की कोराडीची माता. आणि या मातेचा असा एक म्हणणं आहे, मी तेवढं तर पाहू नाही शकलो, पण असं म्हणणं आहे की 3 वेळा या दिवसभरात 3 वेळा या कोराडी मातेचे रूपं चेंज होते. तर तुम्ही बघू शकता, आता मी दर्शन घेतलं आणि बाहेर आलो, हात जोडले, सगळ्यांना सुखा समाधानात ठेव म्हणलं, सगळ्यांना संकटापासून दूर. आणि मग तुमचा मित्र म्हटलं चला एकदा आपला पण व्ह्यू या व्हिडिओमध्ये घेऊन घेऊ शेवट शेवट. तर मंदिर एवढं जबरदस्त आहे की खूप जास्त, जवळपास असं मंदिर तुम्हाला कुठंच पाहायला नाही भेटणार. ते मंदिर फक्त तुम्हाला भेटू शकते कोराडीमध्ये पाहायला. तर आपली फॅमिली होती, फॅमिलीला दर्शन करायला लावलं, सोबतचे जे काही मित्रमंडळी होते त्यांच्याकडं लक्ष ठेवायचं. त्यात बायाची लाईन वेगळी, माणसाची लाईन वेगळी, सगळ्याला सोबत सोबत घेऊन मी दर्शन कमी आणि यांचंच मॅनेजमेंट माझ्याकडे जास्त होतं. म्हटलं चला एखादी वेळा हे ठीक आहे आपल्यासाठी. तर आपण मग एक दोन लहान लहान फोटो काढले. फोटो काढण्यात तेवढं आपल्याला इंटरेस्ट नाही काही, कारण की आपण काही सलमान खान नाही, आपण नॉर्मल मॅन आहोत. मग त्याच्यानंतर व्हिडिओ झाले आणि मग मंदिराच्या बाहेर निघालं. मग मंदिराच्या बाहेर निघालं तर मग जाता जाता आपला महादेवाचे एक छोटंसं मंदिर दिसलं, नंदीदेव दिसले. नंदीदेव म्हटलं इथे येणारा प्रत्येक भाविक भक्ताला सुखा समाधानात राहू दे एवढंच मी तुला मागतो. सुरुवात माझ्यापासून कर किंवा दुसऱ्यापासून कर, पण प्रत्येकाचं भलं कर. त्यानंतर आतमध्ये शंकरजीचे जे राहते आपली पिंड, ते पिंड होते, त्याच्यावर सतत सतत ते वरून थेंब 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 जल पडत होतं. त्याच्यानंतर नमस्कार घेतला. त्यानंतर इकडं जी आपली जगदंबा माता आहे, तिच्या पादुका आहे, ज्यांचे आतमध्ये गडबडीत दर्शन झाले ते इथं दर्शन घेतले. आणि आईच्या ओटी जे आहे ते ओटी जे नवरात्रामध्ये ओटी भरते त्या भरासाठी इथं जागा आहे. त्याच्यानंतर आपण ते तिथं पाया लागलो. आपल्याजवळ ओटी फोटीवाला काही विषय नव्हता आणि आपण एकटा जीवन सदा जीव, त्याच्यामुळं आपलं काही टेन्शन नव्हतं. सगळ्यांना पाया लागल्या, दानपेटीत जे काही दक्षिणा द्यायची ते दक्षिणा दिली आणि आपण मग बाहेर निघालो. मग बाहेर निघायला गेलो तर बाहेर निघता निघता व्ह्यू तर इतका जबरदस्त आहे तिथं की निघायची इच्छा नव्हती, पण तिथून आपल्याला समोर पण कुठंतरी जायचा विचार होता. त्यामुळं आपल्याला म्हटलं की आता दर्शन झाले, आता इथं थांबण्यात मजा नाही, कारण की आपल्या समोरची पण आपली गोष्ट वाट पाहत आहे. तर पाहता पाहता आपण इकडे तिकडं बघितलं, व्ह्यू एकदम जबरदस्त. खाली उतरलो आपण, आणि तिथंच ते जो धागा बांधते मन्नत, तर ते बांधता येते. पण म्हटलं आपल्याला काय मन्नत, आपल्याला देवाला एवढं दिलं आहे आपल्याला देवानं की आपल्याला काही जरी नाही दिलं तरी आपण सगळं सुखासमाधान आहे आणि आपला देव आपल्याला प्रत्येक वेळा देतच राहते काही ना काही. तर तिथं सगळं फोटोसाठी तुम्हाला फोटो पाहिजे किंवा जे काही पाहिजे सगळ्या खरेदी करायसाठी वस्तू, तिथं प्रसादासाठी एक प्रसादाचं पण काउंटर लागलं होतं.
त्याच्याशिवाय बनवूच नाही शकत ना ते.
इथं एक हा देवमाणूस भाऊ भेटला का ज्या भाऊनं सगळ्याला ते मला असं वाटतं की कायची तरी चिक्की होती का जे नवरात्रामध्ये खाऊ शकते. तर जवळपास किती बॉक्स आणले तर माहीत नाही, हजारो लोकांना भाऊनं जेवढं होऊ शकते भाऊकडून तेवढं वाटलं.
SBIचं ATM, HDFCचं ATM. अरे पण याचं कुठे आपल्याला?
त्याच्यानंतर आम्ही जवळपास जे तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की बाहेर निघायचा जो गेट आहे त्या गेटपर्यंत आलो होतो.
आणि तुम्ही मला ATM सांगे.
हाच तो गेट जो समोर दिसून राहिला.
हो, तर काही विचार करून का कुठून पलटायचं आपल्याला, कुठून नाही.
इथं आपलं महिला मंडळ म्हणत होते की आमचा एक फोटो घ्यायचा आहे. म्हटलं घ्या ना फोटो बा, काही हरकत नाही. मग त्यांचा फोटो घेतला आणि ह्या गेटमधून आपण हळूहळू बाहेर निघून राहिलो.
कुठे?
बाहेर निघालं म्हणजे आपलं जवळपास कोराडीचं दर्शन पूर्ण झालं.
अरे पण तिकडून येऊच नाही शकत होतो ना आपण अंदाज, मग काही फायदा काय?
तर मित्रांनो, तुम्हाला हे कोराडीचं दर्शन कसं वाटलं? एकदा तरी नक्की वेळात वेळ काढून, काम तर सगळंच आहे, सगळ्यांनाच आहे आणि वेळ कोणालाच नाही, मलाही वेळ नव्हती, पण तरी पण वेळात वेळ काढून एकदा तरी दर्शनाला जावं अशी माझी अपेक्षा.
येता आलं तर तुम्ही कायले आलेच नाही इकडे वापस? चला.
जास्त वेळ नाही लागत, हार्डली 2 किंवा 3 तासामध्ये तुमचं दर्शन होऊन जाते.
तो इकडं राईट साईड.
आणि जाण्यायेण्यामध्ये जे तुम्हाला 10-15 मिनटं अर्धा तास टाईम लागेल तो, त्याच्यानंतर तुमची चप्पल ठेवासाठी पण व्यवस्था आहे. आणि तुम्हाला वेळ जर नसेल आणि तुम्हाला जर गडबड जर असेल तर तुमच्यासाठी एक VIP दर्शनची पण व्यवस्था आहे, जे 100 रुपयापासून तर 500 रुपयापर्यंतच काहीतरी आहे. तर VIP दर्शनमध्ये त्याच्यापेक्षा तुमचं फास्ट होऊन जाते. तर मित्रांनो, मी तुमचा लाडका sanket gandhare. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटद्वारे कळवा. हा व्हिडिओ एवढा जास्त शेअर करा की खूप जास्त तुमच्या मित्रमंडळींना, आणि आपला यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
खूप माणसं पण तुम्ही तुम्हाला शोधाव समोर, तुम्ही जाता मागं मागं टाक.